श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, जर आपण कोणत्याही देवासमोर हात जोडून उभे असू आणि आपल्या मुखातून जर श्री स्वामी समर्थ येत असेल तर समजून जा की आपण स्वामीमय झालोय. बाळा, स्वामी कुठल्याही रूपात येऊन तुला चमत्कार दाखवून जातील, तुला सर्व काही देऊन जातील. म्हणून विश्वास ठेव. अरे, जो देवाचा हात पकडतो त्याला आयुष्यभर कोणाचे पाय धरण्याची गरज भासत नाही. म्हणून लक्षात ठेव, ज्याच्या डोक्यावर देवाचा हात आहे त्याचं कोणीच काही वाईट करू शकत नाही. जो उपकाराची जाण ठेवतो, जो देवाने केलेल्या प्रत्येक चमत्काराची जाण ठेवतो, ज्याला माहीत आहे की देव आपल्या सोबत आहे, तो शेवटपर्यंत कधीच हारत नाही. म्हणून तूही प्रत्येक डाव जिंकणार आहेस. तुझ्या बाजूने प्रत्येक गोष्ट होणार आहे. फक्त विश्वास ठेव, तुझेही दिवस बदलणार आहेत. बाळा, स्वामी म्हणतात, कोणी तुझ्यासोबत नसेल तर घाबरू नकोस. उंच उडणारे गरुड खूप कमी असतात, त्यामुळे त्यातील तू एक आहे. तुला खूप उंच भरारी घ्यायची आहे, तुला खूप दूरपर्यंत जायचे आहे. म्हणून हा विचार करू नकोस की तुझ्यासोबत कोणी नाही. तुझ्यासोबत मी स्वतः आहे. मी स्वतः तुझ्यासोबत चालत आहे. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता कर्म कर. अरे, कर्म करणं हे तुझं कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य फळ देणं ही माझी जबाबदारी आहे. म्हणून मी माझी जबाबदारी योग्य पार पाडणार आहे. तूही योग्य करत राहा. तुला कोणाच्याही मदतीची गरज भासणार नाही. सगळे रस्ते बंद होतील तेव्हा फक्त विश्वास ठेव. जिथे सगळे मार्ग संपतात, जिथे सर्व मर्यादा संपतात, तेथे साथ देतो मी. फक्त माझ्यावर विश्वास ठेव. बाळा, माझी साथ मिळवण्यासाठी तुला कठीण प्रसंगांना सामना करावा लागेल. तुझं कर्म तुला शेवटपर्यंत सोबत देईल. म्हणून कर्म चांगलं ठेव. सरळ मार्गाने आणि प्रामाणिकपणे काम करून देखील संकटे येत असतील आणि जेव्हा मदतीला कोणीही येत नाही तेव्हा कोणत्या तरी रूपात स्वामी मदत करून जातील, हे देखील तुला कधी समजणार देखील नाही. म्हणून बाळा, देवाची लीला अपरंपार आहे.
विश्वास ठेवा आणि कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामीभक्त टाईप करा. बाळांनो, हा प्रश्न तुम्हाला नेहमीच पडत असेल की चांगलं वागून लोक कायम त्रासमय जीवन जगतात आणि जे वाईट वागतात ते चांगलं जीवन जगतात. परंतु बाळांनो, असं नाही. एकदा पापाचा घडा भरला की त्याच्या पुढील सर्व पिढ्या बर्बाद झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून पापाचा घडा कधीच भरू देऊ नका. आपल्याकडून किंवा आपल्या पूर्वजांकडून ज्या काही छोट्या मोठ्या चुका झाल्या, काही पापाचे काम झाले, त्याची परतफेड म्हणून आपल्याला इथून पुढे फक्त पुण्य करायचे आहे आणि ज्यांचा पुण्याचा घडा भरतो त्याला मोक्ष नक्की मिळतो. म्हणून आपल्याला पापाच्या नव्हे तर पुण्याचा घडा भरायचा आहे. लक्षात ठेवा, ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच कृपया हा सुंदर संदेश शेवटपर्यंत ऐका. विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट करा. बाळांनो, ज्या दिवशी आपल्याला सर्वत्र अंधकार दिसतो, कधीच आपल्याला अशा वेळेस दुसरा कोणी साथ द्यायला येत नाही. त्यावेळेस फक्त आपले परमेश्वर आपल्याला साथ देण्यासाठी येत असतात. म्हणून विश्वास ठेवा, जीवनाचा खरा मार्ग आपल्याला परमेश्वरच शिकवतील. त्यांनी सांगितलेला प्रत्येक मार्ग हा सत्याचा असेल आणि आपलं भविष्य उजळणार असेल. म्हणून विश्वासाने हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. जीवनात कधी काय होईल हे सांगता येत नाही, कारण परमेश्वराच्या मनात जे येतं ते आपल्याला समजत नाही. आपण फक्त आपलं कर्म करत राहायचं, फळ देण्याचं काम परमेश्वर करतील. माणसाला फक्त अपेक्षा असतात, परंतु त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी काय करायचं हे माहीत नसतं. तर बाळांनो, फक्त अपेक्षा ठेवू नका, तर अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मेहनत करा. जीवनात जे घडवायचे आहे ते घडेलच, परंतु आपल्याला कसं वागायचंय, कसं बोलायचंय, कसे प्रयत्न करायचे, कशी भक्ती करायची याचे सर्व ज्ञान असायलाच पाहिजे. नवनवीन दिवसांमुळे नवनवीन गोष्टी शिकणे देखील गरजेचे आहे. जीवनात फक्त तेच धरून राहायचं आहे, नाहीतर ज्यांच्याकडून चांगले शिकायला मिळेल ते शिकून घ्या. कारण जीवनात जो ज्ञानी माणूस आहे तोच पुढे जातो. जगात जे घडत आहे त्याचं ज्ञान असायला हवं, परंतु वाईट गोष्टींचे नव्हे तर चांगल्या गोष्टींचे ज्ञान असायला हवं.
बाळांनो, परमेश्वर आपल्याशी जे वागतात ते आपल्या चांगल्यासाठीच वागतात. कधी कधी ते खडतर होतात, कधी कधी मायेने जवळ घेतात, कधी कधी प्रत्येक संकटातून वाचवतात. म्हणून बाळांनो, ही रूपे आपल्याला देवाची कायमस्वरूपी बघायला मिळतात. म्हणून ते आपल्याला आईप्रमाणेच आहेत. आपण त्यांच्या बाळाप्रमाणे आहोत आणि ते आपल्याला प्रत्येक गोष्ट शिकवत आहेत आणि आपण ती शिकायची आहे. कोणीच मागे नाही राहिलं तर मग आपण का मागे राहायचं? आपण का डगमगायचं? का भीती बाळगायची? ज्याने भीती बाळगली तो कायमचा मागेच राहिला. ज्याने प्रयत्न केले तो पुढे निघून गेला. म्हणून बाळांनो, प्रयत्न करत राहा. जे साध्य होत आहे ते साध्य करून घ्या. जीवनात फक्त आळस बाळगू नका, कारण ज्यांच्या अंगात आळस आहे तो प्रत्येक गोष्ट पुढे ढकलतो. कल करे सो आज कर, आज करे सो अभी कर. उद्याचा परवा आणि परवाचा पुढे लोटू नका. उद्या करायचंय तर आजच करा, आत्ताच करा. हे परमेश्वराला हवं आहे. परमेश्वर फक्त परीक्षा बघत असतात आणि त्या परीक्षेत पास होण्याचे काम आपले आहे. म्हणून बाळांनो, परीक्षेत पास झाल्याशिवाय थांबू नका. काहीतरी केल्याशिवाय मागे हटू नका. मोठा माणूस बनल्याशिवाय मागे बघू नका. देव तुम्हाला मार्ग दाखवतील. कारण बाळांनो, ज्या दिवशी सर्वच मार्ग बंद होतात त्या दिवशी फक्त स्वामी समर्थ महाराज नवीन मार्ग निर्माण करू शकतात. आणि या जगाच्या निर्मात्याला नेहमी फक्त त्यांच्याकडे मागू नका, तर त्याला नेहमी धन्यवाद देत जा. कारण परमेश्वराने एवढे सर्व काही आपल्याला दिले, एवढं चांगलं जीवन आपल्याला दिले, त्याबद्दल त्याचे आभार मानायला हवेत. परमेश्वर ज्या प्रकारे आपल्या बाळाला चांगली शिकवण देतात त्याच प्रकारे त्या बाळाने देखील चांगलंच वागायला हवं. कारण कोणत्याच आई बापाला असं वाटत नाही की आपल्या मुलाने चुकीचं वागावं. तुमच्यामुळे कोणाच्या डोळ्यात अश्रू नाही आले पाहिजेत, तुमच्यामुळे कोणाला त्रास नाही झाला पाहिजे, हीच भगवंताची अपेक्षा आहे. आजचा सुंदर संदेश तुमच्यासाठी होता. आजचा सुंदर संदेश तुम्हाला आवडला असेल तर संदेशाला लाईक करा आणि असेच नवनवीन सुंदर संदेश ऐकण्यासाठी आपल्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.